आज आपण भेंड्याच्या भाजीला थोडा हटके टच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही भेंड्याची भाजी बघा किती सुटसुटीत झालेली आहे, अगदी लगेच खावी अशी वाटते. आणि ही भेंड्याची भाजी बघून तुम्हाला अजिबात वाटत नसणार की ही भाजी चिकट झालेली आहे. चिकट होतच नाही. काही टिप्स पुढे देणार आहे जेणेकरून भेंडी जर तुमची चिकट होत असेल तर त्यामागचं कारण काय आहे ते पुढे सांगणार आहे. चटपटीत भेंडी बनवणार आहोत. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं तापलं की त्यामध्ये लगेच मोहरी आणि हिंग टाकून घ्यायचं आणि लगेच आपली कट केलेली भेंडी आहे ती ह्या तेलावर परतून घ्यायची. हिंग टाकल्याने भेंड्याला छान चटपटीतपणा येईल आणि मोहरी टाकल्याने सुद्धा त्याची चव अजून वाढते. तर सगळ्यात आधी आपण हे काम करायचं आहे, भेंडी परतून घ्यायची आहे छान तेलावर. तर ही भेंडी आपण छान अशी सुरुवातीला धुवून घ्यायची आहेत. धुवून घेतल्यानंतर पुसून घ्यायचे आहेत. हवा असल्यास तुम्ही थोडा वेळाला फॅन खाली ठेवून अगदी कोरडी करून घेऊ शकता, त्याने अजिबात भेंडी चिकट होत नाही. आता भेंडी छान आपली परतून झालेली आहेत. यामध्ये पाव कप आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट टाकल्याने आपली भेंडी आहे ती आतलं मॉइश्चर खेचून घेतात आणि पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे आपली भेंडीसुद्धा एकदम कुरकुरीत क्रिस्पी होतात. शेंगदाणे घातल्यानंतर 2-3 मिनटं परतून घेतलेलं आहे. हळद घातलेली आहे चिमूटभर, लाल तिखट घातलेलं आहे चिमूटभर, लाल काश्मीरी पावडर थोडंसं, अगदी चिमूटभर कांदा लसूण मसाला, थोडंसं जिरेपूड घातलेलं आहे आणि अगदी चिमूटभर धनेपूड घातलेलं आहे. एक स्पेसिफिक मसाले आहेत ते वापरा, तुमची भाजीसुद्धा एक नंबर होणार आहे. चटपटीत आणि एकदम क्रिस्पी होते ही भाजी आणि पोळी भाजीबरोबर तर जातेच, पण अगदी तुम्हाला अशीच खाऊशी वाटेल एवढी ही चविष्ट भाजी होते. यामध्ये जो शेंगदाण्याचा कूट आहे त्याचे बारीक दाणे दाणे होतात आणि भाकरीबरोबर चपातीबरोबर हे खायला अगदी छान लागतं. भेंडी आपण मस्त अशी खरपूस भाजून घेतलेली आहेत. यामध्ये आता थोडंसं आपण मीठ घालून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवर दररोज सकाळी 10 वाजता नाश्त्याची रेसिपी येते आणि संध्याकाळी 4 वाजता भाजीची एक रेसिपी येते. एकंदरीत आपण मध्यंतरी एखादा फराळाचा रेसिपीचा व्हिडिओसुद्धा अपलोड करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. तर सबस्क्राईब करून ठेवा. असे 3 व्हिडिओ दिवसाला अपलोड होणार आहेत. येत्या काही दिवसात फराळसुद्धा आपण बनवणार आहोत. सबस्क्राईब करून ठेवलं तर योग्य पद्धतीने आपण फराळ कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर आता 2 मिनिटाचं मी झाकण ठेवलं होतं. भाजी छान क्रिस्पी झालेली आहे, बघू शकता खूप सुंदर भाजी झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा भाजी बनवून बघा. मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही भाजी तुमची कशी झाली, नक्की बनवून बघा. अजून कोणत्या प्रकारच्या भाज्या तुम्हाला बनवायला आवडतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तो व्हिडिओसुद्धा आपण पुढच्या येत्या काही दिवसात बनवू. आणि सगळ्या व्हिडिओज मी अपलोड केलेल्या त्यासुद्धा नक्की जाऊन बघा आणि सबस्क्राईब करा.